नमस्कार भावानो बहिणीनो. हा बाई, आपली गेल्या 3 वर्षाची ज्वारी आणि यंदाचे नवी गहू ज्वारी जी आहे का गेल्या वर्षीचं ते तर अजून आम्ही खाल्लं बी नाही. हे 3 वर्षाचं आहे. आणि इकडं बघा, हे गहूसुद्धा 3 वर्षाचे इथं. लोक म्हणतात किडे लागत येत, किडे लागत येत. 3 वर्षाचे गहू इथं आणि लई चांगल्या पोळ्या येतात ह्याच्या. पोळ्या फुटत नाहीत, काही नाहीत. फक्त ह्याला ना कुणाच्या कुणाच्या गव्हाला कीड लागती. चैताच्या उन्हात एकदा वाळू टाकायचे आणि असं कवा बी ऊन पडलं की वाळू घालायची. ही आपली यंदाची डाळ आहे, ह्यातली डोळ निसायची राहिली ते. ही डाळ बी वाळू घातली, ती चांगली डाळ आहे तिकडं. ही डोळ निसायची राहिली, ही जरा खराब आहे. ह्यातलं निसल्यावर ही बी चांगली. आपला इथं एक भोपळा आहे, हे गंजीवर. ह्याला निसती एकदा एक घागर भरून आणून ठेवलेली पाण्याची, लावल्या लावल्या ती त्याच्या अजून नाही ठेवली ती जरा. आता एक घागर भर पाणी आणून ह्याला ठेवायचं. सगळ्या ह्या गंजीवर गेला, ह्याला भोपळे येतात. आपला कोंबड्याच्या शेडवर एक भोपळा हे काही कुडून बी आहे. ह्याला भोपळे येते ना. हे आपली इकडं सायबीन आहे. ही अशी सायबीन आपली पार त्या बांधा पस्तोर असा सगळा एरिया ह्यो आपलाच आहे. ह्यात कुठं कुठं तीळ टाकलाय. ह्याच्या सोयाबीनमध्ये चवळी टाकली होती, पण ती चवळी काय झालं, डुकराने खाऊन घेतली. आणि तीळ बी चांगला आलता, पण तिळावर काहीतरी रोग पडला. हा बा ह्यो जळून गेला, त्याला काहीच राहिलं नाही. सगळ्या रानात उली उली गावरान तीळ टाकला होता. आता काय करते, ह्या भोपळ्याला हे घागर भरून आणून ठेवते. फुटकी घागर त्याच्या बुडाला आणून ठेवायची. एक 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 टिपका गळवतो पाण्याचा, त्याला भोपळ्याला भोपळे येते ना. पण आपल्या तिकडच्या भोपळ्याला काय झालंय काय की त्याचे पानं पिवळे पडायला लागले. ते त्या भोपळ्याला पिवळे पानं पडायला लागले ते काय त्याला कळानाच काय झालंय ती. हा औषध मारावं लागतंय का काय. आज लय काम आहे, आज गावात बी जाईन म्हणते. लक्ष्मीचा बाजार आहे आज. हे काय धार लावली, एवढी धार दमानी पाणी चलत त्याला. एक घागर भरून मांडते ह्याला. एकदाच एक घागर मांडली होती, नाही तर पावसाळ्यातच आलाय पावसाच्या जीवावर. आता एवढी एक घागर मांडली की त्याला भोपळे येते ते गावरान भोपळे. आता हे पाणी का ही बारकी धार नीट त्याच्या बुडाला पडती.
तिकडच्या भोपळ्याला एक मांडावं लागन काहीतरी भरून. आपलं कवळा कवळा ताजा बाजारातला आणा आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवान, ते चांगला नाही लागत. पण नसल्यावर तो बी खावा लागतोय आणून. हिथं एक आलाय, पण हितालच्याला काय झालंय काय की तितालचा पिवळा पडायला लागलाय. कशाने पिवळा पडायला लागलाय काय मिळे काय कळा ना. ह्याला कॅन्ड भरून मांडी ती. हे आंबे लावलेले तर खाल्ले सगळे डुकरांनी. इथं एक एवढाच राहिलाय, एवढा एक कॅन्ड भरून मांडी ती त्याला एक हिताल्या भोपळ्याला. तिथल्याला येतंय सारखं टाकायला. इथं जवळची जवळ गेलं की कॅन्ड भरून मांडीतय माणूस. तो थोडा लांब आहे म्हणून त्याला घागर आहे पाण्याला. ह्याच्या बुडाला ठेवायचं कॅन्ड भरून. हे असं का म्हणून झालंय ह्याला, हे पिवळा पडायला लागलाय. हिथं एक येलय हिथं बुडात. भोपळे बी आलेले जळून चालले तय. हे हिथं एक बुडका, ह्याला एक पाणी टाकावं लागन. हे सगळं दोरीने तिकडं बांधावं लागन. हे इकडं बी आपली सायबीन आहे. इथं घास आहे शिळीला मधी.